हिंगोली लोकसभेचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार बाबूराव कदम यांच्या प्रचारार्थ उमरखेड महागाव विधानसभेमध्ये अजित पवार गटाचे लोकप्रिय आमदार श्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनीताई नाईक यांनी बाबूराव कदम यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित केली होती. या सभेला महागाव उमरखेड विधानसभा परिसरातील बंदी भागातील हजारो लोकांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी व्यासपीठावरील मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज रोजी पुसदच्या नेत्या लोकप्रिय युवा आमदार इंद्रनील मनोहरराव नाईक यांच्या सुविद्य धर्मपत्नी ॲडव्होकेट मोहिनीताई इंद्रनील नाईक यांनी चिल्ली सुकळी तालुका उमरखेड येथे महायुती तथा मित्रपक्षाचे लोकप्रिय उमेदवार हिंगोली लोकसभेसाठी उभे असलेले श्री बाबूराव पाटील कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ चिल्ली सुकळी या ठिकाणी या गाव तांडा वाडी वस्ती असे 15-20 गावाची मिळून एक जाहीर सभा आयोजित केली आणि त्या सभेमध्ये त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि इतर मित्रपक्षाच्या वतीनं महायुतीचे उमेदवार श्री बाबूराव पाटील कदम कोहळीकर यांच्या पाठीशी तांडावाडी वस्तीवरील सर्वसामान्य मतदार, बंजारा समाज बांधव पूर्ण मोठ्या ताकदीने उभे राहतील असा आशावाद या निमित्ताने संवाद साधताना इथल्या तमाम तांड्यातील नाईक, कारभारी, नसाबी हसाबी, आजी माजी पदाधिकारी या सर्वांनी मिळून मोहिनीताई नाईक यांच्याशी संवाद साधत प्रचंड मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहील असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो.
Sanjay Jadhav, 3D news, Yavatmal.